श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाला वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हजारो करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेले स्वामी महाराज आपण नाही तर त्यांनी स्वतःहून त्यांच्या सेवेसाठी आपली निवड केलेली आहे. अशा या स्वामी महाराजांचा पवित्र असा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ म्हणजे स्वामी महाराजांचा आत्मा समजला जातो. आज हजारो ते लाखो ताईंनी या ग्रंथाचं पारायण करून आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, संकटे, दुःख कमी केलेली आहेत. स्वामी ज्या वेळेला आपण या ग्रंथाचं पारायण करतो त्यावेळेला स्वामी महाराजांचा हात, आपल्या आशीर्वादाचा हात आपल्या डोक्यावर असतो. आयुष्यात कितीही अडचणी येऊ द्या, कितीही संकटं येऊ द्या, त्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद या ग्रंथामध्ये असतो. कारण हा ग्रंथ एवढं काही शिकवून जातो ना की जो प्रामाणिकपणे या ग्रंथाचं पारायण करतो ना त्यालाच या गोष्टी समजतात. आयुष्यात जगायचं कसं, लोकांसोबत वागायचं कसं, आपलं काम आपण कसं करायचं किंवा काहीही असू द्या, या ग्रंथाचं फक्त आयुष्यात एकदा पारायण करून बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवून जातील. माझ्याही बाबतीत असंच झालं. आज बऱ्याच ताई श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करतात आणि आपल्या आयुष्यात झालेले अनेक चमत्कार लोकांना सांगत असतात. मग त्यात मी तरी कशी पाठी राहीन? माझ्याही बाबतीत असंच झालं. आयुष्यात अशी संकटे येऊन गेली की देवावर विश्वास कसा ठेवायचा हेच समजत नव्हतं आणि नाही मी ठेवला कोणत्या देवावर विश्वास. पण स्वामी महाराज माझ्या आयुष्यात आले आणि त्यांनी अशा काही गोष्टी केल्या की मला विश्वास ठेवण्याशिवाय दुसरं काहीही नव्हतं आणि मला विश्वास ठेवावाच लागला. आपण लहानपणापासून 33 कोटी देवांची नावं ऐकलेली आहेत, त्यामध्ये स्वामी महाराजांचंही नाव होतं. पण जोपर्यंत आपल्या आयुष्यात योग्य वेळ येत नाही ना तोपर्यंत स्वामी महाराज आपल्या आयुष्यात कधीच येत नाही. स्वामी महाराजांना आपल्याकडून काहीतरी चांगलं करायचं असतं, आपल्या हातातून एखादी चांगलं कार्य करून घ्यायचं असतं, त्याच वेळेला स्वामी महाराज आपल्या आयुष्यात येतात. त्यांच्या अनेक चमत्कारातून आपल्याला आपलं आयुष्य कसं सुखदायक होईल हे दाखवून देतात. आज हजारो करोडो ताई अक्कलकोटमध्ये स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी जातात. का तर स्वामी महाराजांनी त्यांना तशी प्रचिती दिलेली असते, आपल्या आयुष्यातील अनेक दुःख कमी केलेले असतात. तुम्ही एकदा या महाराजांच्या चरणी या तरी, या श्री स्वामी चरित्र सारामृत या अमृतासारख्या ग्रंथाचं एकदा पारायण करून तरी बघा, तुम्हाला कितीतरी गोष्टींचा अनुभव येईल. आता प्रत्येकाला वाटतं पारायण केलं म्हणजे स्वामी महाराज मला आपोआप आणून देतील, असं होत नाही.
प्रामाणिकपणे कष्ट तर आपल्याला करायचंच असतं, पण त्या कष्टाला नशिबाची साथ लागते आणि हीच साथ स्वामी महाराजांच्या रूपाने आपल्याला मिळते. कोणतंही एकदा तुम्ही पारायण करा, तुमच्या आयुष्यात कोणतंही संकट येऊ द्या, अडचण येऊ द्या, स्वामी महाराज नक्की त्यासाठी उभे राहणार. आणि या ग्रंथाचं विशेष असं आहे की स्वामी महाराजांनी स्वतःहून स्पष्टपणे सांगितलेलं आहे, माझं पारायण करताना कोणताही म्हणजे मोठमोठ्या पूजा करू नका, साधी सिंपल माझी पूजा करा. स्वामी महाराजांचं पारायण कसं करायचं, त्यांना काय आवडतं, मनापासून भक्ती कशी करावी, या सगळ्या गोष्टींची त्यांनी उदाहरणं देऊन आपल्याला स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यामुळे हा ग्रंथ ना नेहमी वाचताना प्रत्येक शब्दाचा अर्थ अर्थ लक्षात घ्या, तरच तुम्हाला हा ग्रंथ समजेल. ज्याने हा ग्रंथ वाचला तो आयुष्यात खूप वाचेल आणि ज्याने हा ग्रंथ व्यवस्थित समजून घेतला ना त्याला आयुष्यात कधीच कशाची कमतरता पडणार नाही. आज हजारो लाखो ताई या ग्रंथ वाचतायत आणि कोणतीही म्हणजे स्वामी महाराजांच्याकडे तक्रार न करता जे काही स्वामी महाराज देत आहेत तो आपला एक आशीर्वादाचा प्रसाद समजून घेत असतात. स्वामी महाराजांचा हा ग्रंथ आयुष्यात कसं वागायचं, कसं राहायचं, एखाद्यासोबत किंवा एखादं काम कसं करायचं, या अशा बऱ्याच सगळ्या गोष्टी सांगून जातो. पण एवढं नक्की आहे बरं का, हा ग्रंथ प्रामाणिकपणे वाचावा लागतो आणि हा ग्रंथ वाचताना तुमच्यावर कोणतंच बंधन नाही. तुम्हाला ज्यावेळेला मनात येईल ना, ज्यावेळेला खरंच मनापासून इच्छा होईल ना, त्यावेळेला नक्की हातात ग्रंथ घ्या आणि वाचायला सुरुवात करा. स्वामी महाराज एक वडील म्हणून डोक्यावर आपल्या आशीर्वादाचा हात देतात. याच्यासाठी तुम्हाला कोणतेच नियम व अटी पाळायला लागत नाहीत. आयुष्यात कधी एकटेपणा आला किंवा नैराश्य आलं, दुःख आलं, कोणत्या गोष्टीचा त्रास व्हायला लागला ना, तर या स्वामी महाराजांच्या चरणाशी या. बघा, ते तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढतील. तुमच्या मनात एखादी गोष्ट असू द्या, स्वामी महाराजांना मनापासून मागा, स्वामी महाराज तुम्हाला ती नक्की देतील. फक्त एक करायचं, आपलं कर्म चांगलं ठेवायचं आणि स्वामी महाराजांशी एकनिष्ठ राहायचं. स्वामी महाराजांना काहीसुद्धा मागायची गरज पडत नाही. ते स्वतःहून आपल्या भक्तांना जे योग्य आहे ना तेच देतात आणि आपण मात्र आपल्याला योग्य न योग्य काहीच कळत नाही, जे दिसेल ना ते स्वामी महाराजांना मागत राहतो. पण या ग्रंथाचं पारायण कराल ना, त्यावेळेला तुमच्या आयुष्यात तुमच्यासाठी जे चांगलं आहे ना तेच स्वामी महाराज तुम्हाला देणार आणि याची प्रचिती तुम्हाला नंतर येणार. लगेच लगेच कोणत्याच गोष्टी आपल्याला समजत नाही, पण थोडा वेळ जाऊ द्या. आज कितीतरी ताई पारायण करतात पण त्यांच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाहीत. पण एक खरं सांगू, स्वामी महाराज ना स्वतःहून सगळं हे करत असतात आणि त्यांना त्यांच्या भक्तांना चांगलंच काहीतरी द्यायचं असतं, म्हणून तर ते प्रत्येक गोष्टीला वेळ लावतात. आणि एकदा स्वामी महाराजांच्या विश्वास ठेवलाय ना तर कशाला मनात आपण काही आणायचं, बघून घेतील ना स्वामी महाराज. आपण फक्त आपलं कर्म करत राहायचं आणि त्यांची सेवा करत राहायची. जसं जमेल तसं स्वामी महाराजांचं नाव घ्यायचं. तुम्हाला कधीही वेळ मिळू द्या, फक्त या ग्रंथातील एक एक पेज फक्त मनापासून वाचा. तुमच्या आयुष्यात असे काही सकारात्मक बदल होतील ना की ते बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. एकेकाळी मी सुद्धा कधी हा ग्रंथ हातात घेतला नव्हता, पण मला हा ग्रंथ वाचायला ऐकायला एवढा आवडतो ना, जेवढं वाचल तेवढं मला कमीच वाटतं. कुणास ठाऊक काय या ग्रंथामध्ये आहे, पण हा ग्रंथ वाचला की एक मनामध्ये खूप असं प्रसन्न वाटतं, मन खूप आनंदी होतं आणि स्वामी महाराजांना काही मागायची इच्छा होत नाही. फक्त एकच म्हणावं असं वाटतं, स्वामी महाराज फक्त डोक्यावर वडिलांसारखा आशीर्वादाचा हात ठेवा, बाकी तर तुम्ही सोबत आहातच. जे चांगलं आहे ते तर तुम्ही देणारच आहात, पण जे वाईट आहे ते तुम्ही आयुष्यातून काढून टाकणारच आहात, असा एक विश्वास स्वामी महाराजांच्या बसतो. आणि हो, खरं आहे, आजपर्यंत आयुष्यात हेच झालं आहे. फक्त या गोष्टींची जाणीव आपल्याला कधीच नव्हती, पण स्वामी महाराजांच्या सेवेत जसं येऊ ना आपण, तसं या गोष्टींचे हळूहळू आपल्याला प्रचिती यायला लागते. आणि एकदा जर तुम्ही स्वामी महाराजांचा हात धरला ना तर तुमची कितीही इच्छा असू द्या, तुम्ही जरी हात सोडला ना तरी स्वामी महाराज कधीच तो हात सोडत नाहीत. कारण स्वामी महाराजांना आपल्या भक्तांना कधीच एकटं ठेवायचं नसतं. तुम्ही एक वेळेला नाव घ्या, स्वामी महाराज त्याच्या दुप्पट तुम्हाला देतील. अशा या स्वामी महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. जेवढे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. आणि स्वामी महाराज तुमच्या आशीर्वादाने आज माझ्या आयुष्याचं सोनं झालं, त्यासाठी मी शतश तुमची खूप म्हणजे खूप ऋणी राहीन. श्री स्वामी समर्थ.